सर्वांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज जो हा आम्हाला इथं बोलून जो सत्कार केला आणि हा जो विषय माता पालक गट, त्याबद्दल जे आम्हाला इथं म्हणजे जे केलेल्या कार्याचं फळ भेटतं ना, तर तसं सरांनी जे सगळ्यांनी मिळून जे आमचं स्वागत केलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद मानते. आणि आज स्वातंत्र्य दिन म्हटलं तर पहिला शब्द स्वातंत्र्य, हा जर स्वातंत्र्य नसतं तर आज आपण इथं बसलेलोच नसतो, पहिली गोष्ट. आणि त्याचप्रमाणे सांगायचं म्हटलं तर महिलांच्या बाबतीत, महिलांना जर बोलायचं काही गोष्टी करायच्या तर खूप घरातल्यांचा विचार करावा लागतो, सगळ्यांची परवानगी घ्यावी लागते. आणि एक मनात भीती असती की गावातले लोक बघतील, बोलतील आणि आपण स्टेजवर बोलतोय तर कोणी नावं ठेवतील. आता मी बसलेली होती तर बायकांना म्हटलं बोला, त्या म्हणे नाही, गावातले लोक नावं ठेवतात, पण आपण काही चुकीचं वागतच नाही, त्याच्यात नावं ठेवायचा प्रश्न येतच नाही, बरोबर आहे का नाही? जर आपण आपल्या लेकरांसाठी काही चांगलं करतोय, शाळेसाठी गावाचं नाव आपण पुढे नेतोय, तर मला नाही वाटत याच्यामध्ये आपण काही आपल्या मनामध्ये ठेवलं पाहिजे. तर हे मुद्दा मी मुद्दाम मांडला <laughs> कारण असं खरं आहे, आमच्यापेक्षा सगळे मोठमोठे इथं बसलेले व्यक्ती सगळे आपल्या गावाचे प्रतिष्ठित आणि त्यांच्यासमोर बोलायला म्हटल्यावर थोडंसं हिचकतं माणूस, पण जर तो मुद्दा जर इतका चांगल्या गोष्टीचा असला तर मग मला नाही वाटत की कोणी घाबरायला पाहिजे. इथून पुढं आतापर्यंत आम्ही ज्या 5, 6, 8 लीडर माता आहोत, तर म्हणजे त्या ग्रुपमध्ये आम्ही जमलो आणि इतका म्हणजे मनामध्ये असं दडपण होतं की आता कसं करायचं, काय करायचं. आणि मी तर एक अंगणवाडीच आहे, कायच गावची, पण एक माता म्हणून वावरायचं आणि शाळेत येऊन तरी माझं 2021 पासून जे जास्त शाळेशी संपर्क आला तो म्हणजे माता पालक गटामुळं. आणि यामध्ये मुलांकडून जे अंगणवाडीत काही गोष्टी राहून जातात ना, तर त्या गोष्टी शाळेत आणि आम्ही ह्या पालक माता गटामध्ये मिळून सगळं इतकं व्यवस्थित करतोय आणि त्याचा खूप मला अभिमान आहे आणि आनंद आहे. सगळ्या मातांचा तर खूपच आहे, कारण जी महिला आतापर्यंत स्टेजवर येऊन बोलू शकत नव्हती ती आता प्रत्यक्ष तिचे विचार इथं मांडू शकते आणि हा स्टेज आम्हाला उपलब्ध करून दिला. आणि सांगायचं म्हटलं तर माता पालक गट यामध्ये जर काय असलं तर ते म्हणजे मुलांच्या भविष्याचा खूप चांगला त्याच्यामध्ये विचार केलेला आहे. आणि यामध्ये आम्ही जेव्हा सुरुवातीला पहिलाच आमचा व्हिडिओ बनवला तर त्याच्यात थोड्याशा चुका झाल्या, पण आमच्या आदरणीय पाटील मॅडम यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. तसेच सगळे शाळेतले शिक्षक म्हणजे त्यांचे ते स्तुती करायसारखी म्हणजे शब्दच नाही आहे माझ्याकडं, कारण आतापर्यंत मी एवढ्या मला लागून 10 वर्ष झाले, पण त्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये हे जे 2-3 वर्ष याच्यामध्ये असा अनुभव आले की प्रत्येक पहिलीच्या मुलाला सुद्धा आता वाचता येतं, शब्दांची ओळख होती आणि काय म्हणजे गणितात आणि प्रत्येक याच्यामध्ये विषयामध्ये आपले मुलं खूप चांगले प्रगती करताय. काही काही मुलांची क्षमता असते नसते, पण इथल्या सरांची आणि मॅडमची इतकी छान असं त्यांचं हे आहे की नाही त्या मुलाला ते आलंच पाहिजे, हसत खेळत शिक्षण हे झालं पाहिजे मुलांचं. हा उद्देश एक त्या माता पालक गटाचा आहे. आणि जेव्हा जेव्हा आम्ही ते गट घेतो त्याच्यामध्ये असंच नाही की फक्त बायकांनी यायचं इथं बसायचं आणि उगं काहीतरी एक तास वाया घालायचा, हे नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे आहे की घरात पण आपण कसं वागायचं, मुलांशी कसं बोलायचं, मुलांशी त्यांच्या शिक्षणाबद्दल किंवा त्यांचा ज्या गोष्टी कमी आहे त्या आपण कशा प्रकारे समजून सांगायच्या, तर हा त्याच्यामध्ये मेन मुद्दा आहे. आणि त्याच्यामध्ये हेच नाही तर जे ज्ञान आपल्याला पण माहिती नाही आतापर्यंत, तर ते त्या प्रत्येक पालक गटाच्या एका एका व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येतं आणि तेच आम्ही मुलांपर्यंत पोहोचवतोय. आणि त्याचा परिणाम असं झालेला आहे की आपला सुंदर शाळा माझी शाळा तेव्हा पण आमचे सर जेव्हा आले बघायला तेव्हा पण म्हणजे खूप फायदा त्याचा खूप चांगल्या प्रकारे दिसून आला, आपल्या शाळेचा नंबर आला. नंतर जेव्हा औरंगाबादला आम्हाला बोलवलं तर तेव्हा म्हणजे ह्या स्टेजवर जर बोलायचं तर मनामध्ये हे होतं, पण ते जे कार्यालय होतं इतकं भव्य होतं आणि त्याच्यामध्ये सगळ्या शाळा आलेल्या होत्या, जिल्ह्यातली प्रत्येक शाळा, फक्त आपल्या जैतापूरचाच एकमेव पालक गट तिथं त्यांनी आमंत्रित केलेला होता. आणि त्याच्यामुळे म्हणजे इतकं असं वाटलं की खरं आपण काहीतरी केलेलं आहे. आणि जेव्हा स्टेजवर बोलायला गेलो ते फक्त म्हणे 2-3 मिनिटं बोला, <laughs> पण आमच्या माता पालक अक्षरशः अर्धा ते पाऊण तास एक एक बाई तिथं त्यांनी सगळे आपल्या मनातले विचार मांडले आणि सांगितलं की खरं आपल्याला याचा कसा फायदा झालेला आहे म्हणून. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये अशी पण माहिती आहे की जी मुलांना आपण घरच्या घरी समजा काही झालं तर त्यावर कसा उपचार करू शकतो, कसा त्यांना माहिती सांगू शकतो, ते पण त्या व्हिडिओतून आम्हाला शिकायला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा शाळेत येतो आणि आपले शाळेचे शिक्षक असे एक नाही, असं नाही की शाळेच्याच वेळात त्यांना फोन करायचा आहे, आपण विचार कधी जरी अडचण आली कोणत्याही शिक्षकाला आपण फोन केला आणि विचारलं तर ते लगेच त्याचं उत्तर आपल्याला देतात. त्याच्यामुळं खरं खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद सर्व शिक्षकांचं. त्याचनंतर अंजुताई जसं म्हटल्या की खरं कॉन्फिडन्स आलं, नेहाताई एवढ्या सरपंच होत्या तरी पण त्या म्हणायच्या मला तेव्हा भीती वाटत, पण आता नाही, कारण त्या चांगल्या विषयासाठी बोलताय ना. जेव्हा आपण चांगला विषय मांडतो त्यामुळं त्याला त्या गोष्टीची आपल्याला भीती वाटत नाही. आणि अशाच प्रकारे बाकीच्या आता ज्या नवीन लीडर माता आहे, मला सांगायचंय की याच्यात चुकीचं काहीच नाही, जे करतोय ते योग्य आहे आणि आपल्या मुलांसाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी ती गोष्ट चांगली आहे. त्याच्यामुळं कोणीच असं नाही मानायची की उगं जायचं यायचं. हे एक सांगायचा मुद्दा होता मला अर्धा आतापर्यंत. त्याचप्रमाणे नारी शक्ती म्हटलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये नारी ही पुढंच आहे. कारण आता अंजलीताईचं पण काय बारामती ॲग्रोमधून प्रथम क्रमांक आलेला आहे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरात, कारण त्यांनी पण खूप चांगलं डबल खेळायच्या वेळेस पण म्हटलं तर खेळण्यामध्ये पण आम्ही जिल्हास्तरीपर्यंत गेलो, तिथून पण आम्ही नंबर 2चं जिल्हास्तरीय बक्षीस घेऊन आलो, त्याचा पण खूप मोठा अभिमान आहे. आणि आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्हाला इथे सगळ्यांना बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. मी इथंच थांबते.